कोल्हापुरातील वाय पी पोवार नगर इथल्या प्रिंटिंग प्रेसमधील चोरीचा उलगडा करण्यात राजारामपुरी पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी प्रेसमधील कामगार रणजित गाडीवडर याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चोरीतील रक्कम जप्त करण्यात आली आहे.
कोल्हापुरातील दौलतनगर इथल्या अनिल मोहिते यांची वाय पी पवार नगर इथं प्रिंटिंग प्रेस आहे. प्रेसमधील एकवीस कामगारांचा पगार भागवण्यासाठी प्रेस मॅनेजर बाळासाहेब कवडे यांनी रविवारी एक लाख बारा हजार रुपयांची रक्कम प्रेसमध्येच ठेवली होती. सोमवारी प्रेसला सुट्टी होती, तरीही प्रेसचा दरवाजा उघडा असल्याचं मोहिते यांचे भाऊ सुनील यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी प्रेस मॅनेजर कवडे यांना तिथं बोलावून घेतलं. त्यावेळी टेबलच्या ड्रॉवरमधील रक्कम गायब झाल्याचं त्यांना दिसून आलं. याबाबतची फिर्याद कवडे यांनी राजारामपुरी पोलिसात दाखल केली. गुन्हे शोध पथकातील पोलिसांनी शिताफीनं तपास करत या चोरी प्रकरणी प्रेसमधील कामगार रणजित गाडीवडर याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं चोरी केल्याची कबुली दिली. त्याला अटक करून त्याच्याकडून चोरलेले एक लाख बारा हजार रुपये जप्त केलेत.